रामकृष्ण हरी. आज तुकाराम बीज निमित्त आज बीज सोहळा असल्या कारणाने माळवाडीवरून आमच्या तळेगाव दाभाडे माळवाडीवरून 4 किलोमीटरच्या अंतरावर संत तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं देहू संस्थान पडतं. ह्याच देहू संस्थानमध्ये बीज सोहळ्याचा हा उत्सव पाहण्यासाठी अर्थात तुकाराम बीज पाहण्यासाठी आज माळवाडी गावावरून आम्ही चाललो आहोत. तर चला तर जाऊया तुकाराम बीज बीज सोहळा देहू येथे. आज ह्याच दिवशी नांदुरकीचे जे झाड आहे गोपाळपुराला 12:02 तुकाराम महाराज सदैव वैकुंठ गमन झाले, तोच आज सोहळा असतो. त्या सोहळ्याला पाहण्यासाठी व कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी आम्ही चाललो आहोत. तर चला तर जाऊया गोपाळपुरा देहू येथे. देहू नगरीकडे जात असताना भंडारा पायथ्याशी आम्हाला एक हेलिकॉप्टर पाहावयास मिळाले. हे हेलिकॉप्टर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे होते. यंदाचा संत तुकाराम महाराज सन्मान सोहळा हा दिला जाणारा पुरस्कार ह्या टायमाला त्यांना उपमुख्यमंत्री साहेबांना देण्यात आला. त्यानिमित्ताने ते देहूनगरीत आले होते.
दादा इकडे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
इंद्रायणी नदीच्या पुलावर उभे राहिल्यावर लाखो भाविक आज बीज सोहळ्यानिमित्त आम्हास पाहावयास मिळाले. तसेच प्रत्येकाच्या नजरा ह्या बीज सोहळ्याच्या नांदुरकी झाडाकडे व मंदिराच्या कळसाकडे होते, कारण त्याच टायमाला 12:02 हे झाड व कळस हलतो, कारण एक अद्भुत शक्तीच त्या टायमाला मानली जावी असेच म्हणावे लागेल. लाखो भाविक ध्यानस्थ तुकाराम महाराजांचे कीर्तन ऐकण्यामध्ये मग्न आहेत. त्याचबरोबर हेच ते समोर दिसणारे मंदिर व नांदुरकीचे झाड. फाल्गुन वैद्य द्वितीया म्हणजेच तुकाराम बीज. लाखो जनसमुदाय हे दृश्य पाहण्यासाठी आले आहेत. तसेच हे वृक्ष 12:02 हलताना आपणास पाहावयास मिळेल. त्याचबरोबर जगद्गुरु तुकाराम महाराजांची ही पालखी देखील आम्हास पाहावयास मिळाली. ती मेन मंदिराकडून नांदुरकीच्या वटवृक्षाकडे जात होती व मनोभावाने भाविक त्याचे दर्शन घेत होते.
375वा वैकुंठ गमनाचा कार्यक्रम असल्या कारणाने हा सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक इंद्रायणी नदीच्या तीरावर देखील उभे होते, जेणेकरून उभं राहायला देखील जागा नव्हती.
उभे आहेत तरी सचिन.
काही दृश्य मेन मंदिरापासून घेतले व तसेच मेन पुलावर आल्यावर लांबून देखील हा जनसमुदाय व मंदिराच्या कळसाचं हे दृश्य आम्ही मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. हा तुकाराम बीज सोहळा पाहण्यासाठी काही लोक बिल्डिंगवरून सुद्धा त्या नांदुरकीच्या झाडाकडे व मंदिराच्या कळसाकडे टक लावून पाहत होते, कारण 12:02 तो प्रसंग आपल्या नजरेत साठवून ठेवायचा होता. त्याचबरोबर यंदा 375वा बीज सोहळा असल्यामुळे लाखो भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित होते. जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठ गमन 375वा तुकाराम बीज सोहळा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ह्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या चॅनलवर कळवा. त्याचबरोबर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बोला रामकृष्ण हरी. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.